Yavatmal शहरातील वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालयातील रुग्णालयाची स्थिती दिवसेंदिवस अत्यंत गंभीर होत चालली असून स्थानिक लोकप्रतिनिधींना याबाबत वेळोवेळी अवगत केले, रुग्णालयाच्या अधिष्ठातांनाही निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन दिले, तरीसुद्धा रुग्णालयाची स्थिती सुधारली नाही आणि या रुग्णालयामध्ये रुग्णांना संदर्भ सेवा देण्यासाठी म्हणून कार्य करणाऱ्या रुग्णसेवकांना मात्र रुग्णालयामध्ये आडकाठी केली जाते. या विषयावर संतप्त रुग्णसेवकांनी आजपासून आमरण उपोषणाला आरंभ केला असून त्यांनी रुग्णालय प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांना 18 मागण्यांचे निवेदन दिलेले आहे. या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संगपाल बारसे हे आमरण उपोषणाला तर सूरज खोब्रागडे, कमलेश बघेल, किशोर बाभुडकर, अमीर काझी, सचिन राठोड, ईश्वर एरके, राजू मदनकर, मनोज लुटे, मोबिन शेख, प्रद्युम्न जवडेकर, मनोज दातार, मनोज चांदेकर, प्रफुल्ल शंभरकर, अतिक शेख, मोबिन शेख, मनीष तिरणकर, सोहेल काजी, गोपाल घोडमारे, आतिक शेख ही रुग्णसेवक मंडळी त्यांच्यासह लाक्षणिक उपोषणाला बसलेली आहेत. मागण्या पूर्णत्वास जात नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील असे संगपाल बारसे यांनी स्पष्ट केले. गरीब रुग्णांचे शेवटचे आश्रयस्थान असणाऱ्या सरकारी रुग्णालयाची ही स्थिती सर्व यवतमाळकरांना अस्वस्थ करणारी आहे. जिल्ह्यातील काही रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक या आंदोलनाला आपला जाहीर पाठिंबा दर्शवत दवाखाना प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी सरकारी रुग्णालयातील मागणी केलेल्या समस्या सोडवाव्या, अन्यथा आमरण उपोषण तीव्र करण्यात येईल असा इशारा रुग्णसेवा समितीने दिला आहे.